Solapur mahanagarpalika प्रशासनाने महापालिकेतील कर्मचाऱ्यांच्या वारसदाराकडून आलेल्या अर्जामधून लाड कमिटी अंतर्गत 35 जणांना नियुक्तीचे आदेश महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी मंगळवारी दिले. यामुळे त्या नियुक्त कर्मचाऱ्यांकडून आनंद व्यक्त करण्यात आला. महापालिकेकडून यापूर्वी देखील अशा प्रलंबित 79 नियुक्त्या देण्यात आल्या. त्यांना 7वा वेतन आयोगानुसार वेतन तसेच अधिक इतर मान्य भत्ते दिनांक 28 ऑगस्ट 2024 पासून पुढील 2 वर्षांच्या परिवीक्षा कालावधीसाठी अटी व शर्तीच्या अनुसरून देण्यात येणार आहेत. यामध्ये नियुक्त्या देण्यात आलेल्या वारसा हक्क कर्मचाऱ्यांना घनकचरा व्यवस्थापन विभागात झाडूवाली, झाडूवाला, बिगारी तसेच मंडई विभागात बिगारी म्हणून नियुक्ती यांचा समावेश आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य प्रशासन विभागाचे अधीक्षक लक्ष्मीनारायण डौतुल यांच्या माध्यमातून या विभागाने या नियुक्तीसाठीची प्रक्रिया राबवली. बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 पासून 2 वर्षाच्या परिवीक्षा कालावधीकरिता अटी व शर्तीस अधीन राहून महापालिकेतील संबंधित कार्यालयाकडे या कर्मचाऱ्यांना नियुक्त करण्यात येत असल्याचे आदेशात म्हटले आहे. आज एकूण 35 वारसांना हे नियुक्ती आदेश देण्यात आले. यामध्ये झाडूवाला 23, झाडूवाली 4, बिगारी 8 यांचा समावेश आहे.